अहिल्यानगर जदीद उर्दू प्राथमिक शाळेचे निलंबित मुख्याध्यापक नासिर ख्वाजालाल खान यांनी शाळेचे चेअरमन अब्दुल मतीन अब्दुल रहीम आणि संस्थेचे स्वीकृत सदस्य वाहब सय्यद उमर यांच्या विरोधात पाच लाख रुपयाची खंडणी मागितल्याचा आरोप करत पोलिसात तक्रार दाखल केली आहे. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात खंडणी मागितल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. खंडणीची रक्कम रोख स्वरूपात मागितली गेली असून तिचे मूल्य पाच लाख रुपये असल्याचे नमूद करण्यात आले आहे. तक्रारदार नासिर खान यांनी पोलिसांकडे दिलेल्या फिर्यादीत नमूद केले आहे की पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी त्यांना मुख्याध्यापक पदावरून निलंबित केल्याचा आदेश पोस्टाने प्राप्त झाला. त्यांनी याविरुद्ध उच्च न्यायालय खंडपीठ संभाजीनगर येथे रिट याचिका दाखल केली. यामुळे संस्थेच्या पदाधिकाऱ्यांमध्ये नाराजी निर्माण झाली. याच पार्श्वभूमीवर नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता तहसील कार्यालयाजवळील एका हॉटेलमध्ये संस्थेचे चेअरमन आणि सदस्यांनी त्यांना बोलावून घेतले. या ठिकाणी त्यांनी नासिर खान यांना कामावर पुनर्नियुक्त करण्याच्या बदल्यात पाच लाख रुपये देण्याची मागणी केली. पैसे न दिल्यास कायम घरी बसवून बदनामी करून पेन्शन मिळू देणार नाही अशा स्वरूपाच्या धमक्या दिल्याचा आरोप खान यांनी केला आहे. याच बैठकीदरम्यान सदस्य वाहब वाहब सय्यद यांनी न्यूज चॅनलवर बदनामी करण्याची धमकी दिल्याने तक्रारीत नमूद आहे. या प्रकरणात एनसीआरबीच्या दस्तावेजानुसार नगद रक्कम ही खंडणी म्हणून संबंधित व्यक्तीच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. पोलीस प्रशासनाने या प्रकरणाचा तपास सुरू केला आहे.